नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, पावसाळ्याच्या दिवसात पातळ रस्सा भाज्या काय बनवाव्यात सुचत नाही आणि बाजारामध्ये सुद्धा पातळ भाज्यांचं भेटत नाही. तर अशी एकदा माझ्यासारखी वाटण न घालता मस्त चमचमीत वाळक्या चवळीची रस्सा भाजी बनवून बघा. ही रस्सा भाजी खायला अतिशय सुंदर लागते आणि झटपट बनते. ही रस्सा भाजी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चवळीची रस्सा भाजी बनवण्याकरता इथे मी एक मूठभर चवळ्या घेतल्या आहेत. या वाळलेल्या चवळ्या आहेत किंवा याला पाण्यामध्ये सुद्धा भिजवल्या नाहीत, अशाच या वाळलेल्या चवळ्या घ्यायच्या आहेत. म्हणजे या कुकरला शिजवल्या की याची भाजी खूप छान बनते. भिजवून जर चवळ्या कुकरला शिजवल्या तर भाजी थोडीशी उग्रस लागते. आणि ही देशी चवळी आहे. बाजारातून चवळी आणताना नेहमी देशी चवळी आणावी, म्हणजे रस्सा भाजी खूप छान लागते. त्यानंतर इथे मी कुकरला एक ग्लासभर कडकडीत पाणी गरम करून घेतले आहे. आता या चवळ्या या गरम पाण्यामध्ये घालायच्या आहेत आणि याला झाकण लावून मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या चवळ्या अगदी छान शिजतात. तर बघा, इथे आपल्या 2 शिट्ट्या करून कुकर पूर्ण थंड झाला आहे आणि तुम्ही पाहू शकता आपली चवळी खूप छान शिजली आहे. चवळीची भाजी बनवण्यासाठी गॅसवर कढई कडकडीत गरम करून घ्यायची आहे आणि 2 ते 3 चमचे तेल घालायचे आहे. आपले तेल छान गरम झाले की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. या ठिकाणी तुम्ही तेल हवं तर जास्त घालू शकता. आता आपल्याला हा कांदा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. 2 मिनिट कांदा भाजून झाल्यानंतर 1 चमचा लसूण खोबरे टेचून घेतले आहे, हे घालणार आहे. 1 मिनिटभर याला परतून घ्यायचं आहे. 7-8 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. एक मूठभर कोथिंबीर आपल्याला या फोडणीमध्येच घालायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की आपली चवळीची भाजी खायला खूप छान लागते. आता 1 मिनिटभर पुन्हा याला परतून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद घालायची आहे.
अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो घालायचा आहे. खरंच फ्रेंड्स, एकदा तुम्ही अशी माझ्या पद्धतीने चवळीची भाजी बनवून बघा, खायला अतिशय सुंदर लागते. आणि पावसाळ्याच्या दिवसात भाज्या काय बनवाव्यात तो सुद्धा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. मग अशा वाळक्या भाज्या बनवल्या तर या पद्धतीने जर बनवून खाल्ल्या तर त्या मटणापेक्षाही सुंदर लागतात. त्यानंतर आता इथे मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घालणार आहे. हा कांदा लसूण मसाला घातला की आपल्याला दुसऱ्या कोणत्याही गरम मसाल्याची गरज लागत नाही. माझा हा कांदा लसूण मसाला अतिशय सुंदर बनला आहे आणि याची रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे. त्यानंतर आता 1 चमचा मीठ घालणार आहे. आता पुन्हा याला थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हा मसाला आपल्याला मीडियम गॅसवर 5 मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. असा मसाला 5 मिनिटे शिजवून घेतला म्हणजे आपल्याला मसाल्याचे वाटण करायची गरज लागत नाही आणि आपल्या भाज्या अगदी कमी मेहनतीत झटपट चवदार बनतात. तर बघा, 5 मिनिटे मसाला छान शिजवून घेतला आहे आणि मसाल्यातील पूर्ण कांदा टोमॅटो विरघळला आहे आणि मसाल्याला कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे. आता याच्यामध्ये आपण जी शिजवून घेतलेली चवळी आहे ही घालायची आहे. तुम्हाला हवं तर ही चवळी थोडीशी अशी पळीने मॅच करू शकता, म्हणजे आपल्या भाजीला छान घट्टपणा येतो. चवळी थोडीशी मॅच करून घेतली आहे आणि याच्यामध्ये पुन्हा 1 ग्लास पाणी घातले आहे. तुम्हाला हवं तेवढा तुम्ही रस्सा बनवू शकता, पण मी सांगेन की ही भाजी थोडीशी घट्टच असावी म्हणजे खायला छान लागते. जास्त पातळ बनवली तर खायला छान लागत नाही. आता मीडियम गॅसवर ही भाजी आपल्याला झाकण न ठेवता 5 ते 6 मिनिटे शिजवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या भाजीला कलर छान येईल आणि थोडासा घट्टपणासुद्धा येईल. अशी भाजीला छान खळखळून उकळी आली की इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा 2 चमचे कूट घालणार आहे आणि आता याला आपल्याला मीडियम गॅसवर 4 ते 5 मिनिटे पुन्हा छान शिजवून घ्यायचं आहे किंवा उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे हा कूट छान मिक्स होतो आणि भाजीला चव खूप सुंदर येते आणि रंगसुद्धा सुंदर येतो.
5 ते 6 मिनिटे भाजी अशी शिजवून घेतल्यानंतर भाजीला छान घट्टपणा आला आहे आणि भाजीला तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे. अगदी कमी तेल वापरूनसुद्धा भाजी अतिशय सुंदर तयार होते आणि छान चवदार लागते, चमचमीतसुद्धा लागते. तर बघा, अतिशय सुंदर अशी आपली चवळीची रस्सा भाजी तयार झाली आहे. ही रस्सा भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातावर सुद्धा खाऊ शकता. अतिशय सुंदर लागते. आणि आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि पुन्हा एकदा बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर बघा, अतिशय सुंदर मस्त चमचमीत आपली रस्सा भाजी तयार झाली आहे. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. आणि अशी वाटण न घालता चमचमीत चवळीची रस्सा भाजी एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.